माजी नगरसेवक नवनाथ दारकुंडे व श्री गणेश क्रीडा सामाजिक व शैक्षणिक संस्था व गुरुमाऊली महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचा नागरी सत्कार आज छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे एक जून रोजी दुपारी बारा वाजता या प्रसंगी आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्याप्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच शालेय साहित्यांचे वाटप या विद्यार्थ्यांना करण्यात आले. तसेच शिवसेना शिंदे गटाच्या पक्ष सदस्य नोंदणीचा कार्यक्रम देखील यावेळी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील, शिवसेना शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष विष्णू भंगाळे, महिला जिल्हाध्यक्ष सरिता माडीकोल्हे, शहर प्रमुख कुंदन काळे, महानगर प्रमुख संतोष पाटील, माजी नगरसेवक नवनाथ दारकुंडे, माजी नगरसेवक किशोर बाविस्कर, माजी नगरसेवक गणेश सोनवणे, पक्षाचे मार्गदर्शक श्याम कोकटा, माजी नगरसेवक दिलीप पोकळे, माजी नगरसेवक चेतन सक्कत, युवा शहर अध्यक्ष स्वप्नील परदेशी, हर्षल मावडे, ज्योती शिवदे, संस्थेचे पदाधिकारी अतुल हराळ, श्रीकांत सोले, पंकज खोले, सिद्धार्थ दारकुंडे, स्वप्नील दारकुंडे, सागर दारकुंडे, नितीन महागडे, भैया पालोदकर, दीपक जगताप, आबा बाविस्कर, महिला पदाधिकारी ज्योत्स्ना दारकुंडे, पायल हराळ, वैष्णवी घाडगे, छाया शिंपी, पूनम दारकुंडे, कल्पना सोनार, रेखा नेरकर, जयश्री निडे, जया खोले, हेमा दलाल, आशा पोड, सरला विश्वकर्मा, चित्रा सोनवणे, शीतल शिंपी आदींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंडू महागडे व प्रास्ताविक अतुल हराळ यांनी केले.
प्रथमतः मी नवनाथ भाऊ आणि त्यांच्या सगळ्या टीमचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो की त्या ठिकाणी शहरामध्ये आणि वार्डामध्ये हे काम करत असताना विष्णू भाऊ, पहिले आपण ज्यावेळेस शिवसेनेचं काम करायचं, सगळी मंडळी माहिती, गणेश भाऊ असतील, काळे असतील, संतोष भाऊ असतील, आपण शिवसेना उभी करत असताना याच माध्यमातून शिवसेना उभी केली. ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण याच बलबुत्यावर शिवसेना महाराष्ट्रामध्ये नाव रूपाला आली आणि आज तोच कार्यक्रम या वार्डामध्ये होतो. शिवाजीनगर हा बाळासाहेबांच्या आशीर्वादाचा बालेकिल्ला होता, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शिवसेना म्हटली जळगाव म्हणजे शिव शिवाजीनगर असं नाव पहिले यायचं. अशा पद्धतीचं काम या भागामध्ये झालेलं आहे. मी त्यांचं खूप अभिनंदन करतो की लाडक्या बहिणींनी एवढे आमचे सभासदाचे फॉर्म भरले, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो की तुम्ही आमच्या पक्षामध्ये सभासद होऊन या ठिकाणी पक्षाला बळ देण्याचं काम करतायत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थी कोणी चौऱ्याण्णव टक्के, कोणी पंच्याण्णव टक्के, कोणी पंच्याऐंशी टक्के, कोणी सत्याऐंशी टक्के जे मार्क मिळवले अशा गुणवंत विद्यार्थ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. त्याचबरोबर शैक्षणिक साहित्याचं जे वाटप आहे ते सुद्धा करण्याचा उपक्रम आदरणीय नवनाथ भाऊ आणि त्यांच्या सगळ्या टीमने केल्याबद्दल त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो. विद्यार्थ्यांना हीच विनंती करतो की फक्त आता दहावी आणि बारावीच्या मार्कावर आपल्याला डिपेंड राहून चालणार नाही, कारण की खरी एक्झाम जी सुरू होते ती बारावी नंतर होते आणि त्याच्यामुळे आपली तयारी ही बारावी नंतर आणखी जोरात असली पाहिजे. आपलं उद्दिष्ट अचीव करायचं असेल तर आपल्याला शिक्षणाशिवाय आणि अभ्यासाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी पुढच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची अत्यावश्यक गरज आहे, कारण की हे युग जो वाचेल तो टिकेल, पुस्तक मस्तकात आल्याशिवाय माणूस गुरगुरत नाही असं जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, तशाच पद्धतीनं आपल्या सगळ्यांना पुढच्या काळामध्ये अभ्यास करण्याची अत्यावश्यक गरज आहे. या वार्डामध्ये आदरणीय पोकळे वकील असतील, नवनाथ भाऊ असतील किंवा आमचे सगळे नगरसेवक असतील, या माध्यमातून सगळ्यांनी या ठिकाणी या वार्डाचा विकास करण्याचं काम केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की जनता या विकासाला कधीच विसरणार नाही, ती आमच्या पाठीशी उभी राहील. शिवाजी महाराजांचा पुतळा असेल किंवा इतर का इतर कामं असतील, ही सगळी कामं करण्याचा या मंडळींनी प्रयत्न केला आहे. मी दोन तीन चार पाच वर्षापूर्वी या ठिकाणी या वार्डामध्ये कायम येतो, त्यावेळेची स्थिती आणि आजच्या रस्त्यांची स्थिती जर पाहिली तर तुम्हाला लोक कधीच विसरणार नाही. एवढे तुम्ही नगरसेवक या भागातले आहे, तुम्हाला कधी आयुष्यामध्ये लोक विसरणार नाही.
भाऊ तुम्ही निधी दिलाय,
याचं कारण तुम्ही केलेली कामं, तुम्ही केलेली रस्त्यांची कामं. जळगाव शहरात काय कामं झाली मला माहित नाही, पण माझं शिवाजीनगर हे टकाटक झालं हे नम्रपणे मी या ठिकाणी सांगणार आहे.
तुम्ही तुम्ही दिले भाऊ, भाऊ तुम्ही दिले निधी.
त्यामुळे पुढच्या काळामध्ये सुद्धा अजून काही निधी लागला तर शंभर टक्के आम्ही देण्याचं आश्वासन आपल्याला या ठिकाणी देतो. सगळ्या विद्यार्थ्यांचं पुन्हा खूप खूप कौतुक करतो. अजून भरपूर कार्यक्रम आहे, पण आमच्या जिल्हाध्यक्षताईंनी आम्हाला पुरा आग्रह केला की तुम्ही लवकर या, पण मी तीन कार्यक्रम होते, अजून दोन कार्यक्रम बाकी आहे. त्यामुळे आज घाई घाई असल्यामुळे आपण सगळ्या जणांनी मला पाच तारखेच्या येणाऱ्या वाढदिवसाच्या पहिलेच शुभेच्छा देऊन टाकल्या आहे. त्यामुळे सगळ्या बहिणींचा आशीर्वाद या भावाला असल्यामुळे मला कशाचीच कमी पडणार नाही एवढी खात्री माझ्या मनामध्ये आहे. आपल्या सगळ्यांचं खूप अभिनंदन करतो आणि मला आपण इथं बोलून माझा सत्कार केला, आमच्या मंडळीचा सत्कार केला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सार्वजनिक काम करत असतो, त्या माध्यमातून जेव्हापासून शिवसेनेमध्ये मी काम करतो पहिल्या पूर्वीपासून तशी माझी आवड आहे माझी सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करायची. परंतु मी शिंदे गटाच्या मार्फत सभासद नोंदणी गुलाब भाऊ पाटील यांचा वाढदिवसात पाच तारखेला असताना तो पहिले त्यांचा सत्कार सगळ्या शिवाजीनगर वासियांतर्फे आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना चांगल्या मार्गाने पास झाले त्याच्याबद्दलचा सत्कार, वह्या वाटप असे चार पाच कार्यक्रम एकत्र करून मी आज आयोजन केलं होतं. त्याला मला पुष्कळसा शिवाजीनगरमधील नागरिकांनी प्रतिसाद दिला आणि त्याबद्दल गुलाबराव पाटील साहेब पालकमंत्री हे माझ्या कार्यक्रमाला आले व माझे मान्यवर मंडळी शिंदे गटातील ते सुद्धा सगळे उपस्थित होते. त्यांचं मी फार फार अभि अभिनंदन करतो.